बिबट्याच्या हल्ल्यात वासरू ठार. जाळगेवाडीत बिबट्याची दहशत, कुत्र्याचाही पाडला फडशा, ग्रामस्थांमधून भीतीचे वातावरण. चाफळ विभागातील खालची जाळगेवाडी येथे बिबट्याची चांगलीच दहशत वाढली आहे. बिबट्याने संपत सीताराम साळुंखे यांच्या शेडमध्ये बांधलेल्या 21 दिवसाच्या वासरावर हल्ला करीत त्याला जागीच ठार मारल्याची घटना शुक्रवारी मध्यरात्री घडली. तर 10 दिवसांपूर्वी साळुंखे यांच्या पाळीव कुत्र्याचाही बिबट्याने फडशा पाडला आहे. बिबट्या रात्रीच्या सुमारास गावात मुक्तपणे फिरू लागल्याने गावात बिबट्याची दहशत वाढली आहे. गेली 8 दिवसात बिबट्याने चाहूरवाडी, जाळगेवाडी, चाफळ परिसरात रात्रीच्या सुमारास जनावरांवर हल्ले करून त्यांचा फडशा पाडला आहे. बिबट्याच्या या मुक्तपणे संचारामुळे गावागावात बिबट्याची दहशत वाढली आहे. वन विभागाने या बिबट्याचा तातडीने बंदोबस्त करावा, अन्यथा आंदोलन छेडले जाईल, असा इशारा चाफळ विभागातील शेतकरी वर्गाने दिला आहे. चाफळनगरीसाठी संपादक उमेश सुतार.